नमस्कार मित्रांनो, मी अविनाश भगत आणि तुम्ही बघत आहेत आपले सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल Apana Avi Network. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून उद्या होत असलेली विशेष ग्रामसभेबद्दल पंचायत निर्णय पोर्टल ॲपमध्ये आपण कशाप्रकारे ग्रामसभा शेड्यूल करायची आहे त्याच्याबद्दलची माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज जे अभियान सुरू होणार आहे त्याची उद्यापासून सुरुवात होणार आहे. तर उद्याची जे ग्रामसभा आहे ते ग्रामसभा कशाप्रकारे आपण शेड्यूल करू शकतो ते आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पंचायत निर्णय ॲपमध्ये आज आपण ते करणार आहोत. त्यासाठी काय करायचं आहे आपल्याला की ई ग्राम स्वराजचं जे काही ॲडमिनचं लॉगिन आहे ते लॉगिन करून घ्यायचं आहे. मी माझं ॲडमिनचं जे लॉगिन आहे ते लॉगिन करत आहे. प्रत्येकाने आपापल्या ई ग्राम स्वराजचं ॲडमिनचं जे लॉगिन आहे ते लॉगिन करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्ही Panchayat Nirnay App जे आहे त्याच्यामध्ये आपण लॉगिन होणार आहोत. तर इथं तुम्ही बघू शकता की मी माझं ID password E ग्राम स्वराजच्या ॲडमिनचा तो टाकलेला आहे, लॉगिनवर क्लिक केलेला आहे आणि प्लीज वेट असा एक ऑप्शन आपल्यासोबत आलेला आहे. म्हणजेच नक्कीच आपण आता याच्यामध्ये लॉगिन करणार आहोत. ठीक आहे, तर लॉगिन आपण सुरुवातीला करून घेऊ. परंतु तत्पूर्वी माझी एक अशी सर्वांना विनंती आहे की ज्यांनी ज्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी प्रत्येकाने आपलं चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करायचं आहे आणि हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ आपल्या प्रत्येक मित्रापर्यंत शेअर करायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायचा आहे आणि तुम्हाला कोणत्याही प्रकारचा जर प्रॉब्लेम असेल तर तुम्ही या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये आपला जे काही तक्रारी असतील ते तक्रारी तुम्ही मला नक्कीच कमेंट करू शकता. त्या प्रत्येक तक्रारीचं मी उत्तर देण्याचा प्रयत्न करीन. आता इथं बघू शकता की आपण प्लीज वेटचं ऑप्शन आहे, इथं आता आपण लॉगिन करून घेऊ. तर मित्रांनो, इथं पंचायत निर्णय पोर्टल जे आहे ते आपलं लॉगिन जे आहे ते झालेलं आहे. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की वन टाईम रजिस्ट्रेशन मास्टर डाटासाठी खाली 5 ऑप्शन दिलेले आहेत. याच्यामध्ये तुम्ही मीटिंग वेन्यू, त्याच्यानंतर मीटिंग असिस्टंट, मीटिंग इन्व्हिटी, ठीक आहे, त्याच्यानंतर शेड्यूल न्यू मीटिंग याच्यावर क्लिक करायचं आहे. हे सुरुवातीचे जे 3 ऑप्शन तुम्हाला दिलेले आहेत याच्याबद्दलची माहिती आपण PIच्या ज्यावेळेस ग्रामसभा शेड्यूल केली होती त्याच्यामध्ये आपण ही माहिती तुम्हाला मी चांगल्या प्रकारे सांगितली होती. आता डायरेक्टली आपण 4 नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करणार आहोत न्यू मीटिंग शेड्यूलवर, कारण त्याच्या आधीची जी काही माहिती होती ती ऑलरेडी मागच्या व्हिडिओमध्ये पंचायत निर्णय पोर्टलचं जे काही ॲप आहे त्या ॲपमध्ये आपण ग्रामसभा शेड्यूल केली होती आणि त्या ग्रामसभेमध्ये आपण त्याची पूर्णपणे माहिती घेतली होती. आपण न्यू मीटिंग शेड्यूल केलेली आहे. इथं डेट आपल्याला निवडून घ्यायची आहे. उद्याची तारीख मी घेतलेली आहे. आपली जे वेळ आहे तो सकाळी 10 वाजताचा आहे, तर 10 वाजताचा वेळ घेतलेला आहे. इथं मेनली काय आहे AM PMकडे थोडंसं लक्ष द्या, जेणेकरून दिवसाची सकाळची ग्रामसभा रात्री 10ला व्हायला नको. ठीक आहे, त्याच्यामुळे हे 10 AM करायचं सकाळचं. त्याच्यानंतर मीटिंग वेळी जे आहेत ते तुम्ही ग्रामपंचायत जे आहे तुमचं ते जे कोणी सरपंच असतील किंवा सेक्रेटरी असतील ते नंतर पुढे बघू, तर तुमचे जे कोणी असतील त्याच्यावर क्लिक करायचा. मीटिंग टॅब जो आहे तो तुम्हाला इथं निवडून घ्यायचा आहे. आता मीटिंग टॅबमध्ये तुम्हाला खूप सारे ऑप्शन आहेत, तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. स्पेशल विशेष ग्रामसभा जरी असेल तर विशेष ग्रामसभा, याच्यामध्ये ग्रामसभा मीटिंगचं ऑप्शन आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. सिलेक्ट ग्रामपंचायत निवडायची आहे, जे तुमचे मेन ग्रामपंचायत असेल ते. आता इथं मीटिंगचं टायटल टाकायचं आहे. इथं उद्याच्या ज्या मीटिंगचं टायटल आहे ते आहे मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान राबवण्याबाबतचं आणि तसंच डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला ती माहिती टाकायची आहे की आपण कशासाठी ही ग्रामसभा घेत आहोत. मीटिंगचं टायटल टाकलं, डिस्क्रिप्शनमध्ये थोडंसं टाकलं. आता इथं आपल्याला काय करायचं आहे की इथं स्कॅन केलेली तुमची काही ग्रामसभेची नोटीस असेल ती नोटीस याच्यामध्ये टाकायची आहे. नॉर्मली तुम्हाला नक्कीच माहीत आहे की प्रत्येक याच्यामध्ये जे आहे याच्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही नोटीस टाकता ते नोटीस इंग्लिशमध्ये असेल तरच ते घेते, मराठीमध्ये नोटीस घेत नाही. त्याच्यामुळे नॉर्मली गावासाठी, गावातल्या सदस्यांसाठी, गावातील नागरिकांसाठी मराठीची एक तुम्ही नोटीस तयार करा. परंतु याच्यामध्ये अपलोड करण्यासाठी हा जो कॅमेरा आहे हा कॅमेरा फक्त इंग्लिश वर्ड सर्च करतो, त्याच्यामुळे तुम्हाला हे नोटीस जे आहे ते इंग्लिशमध्ये घ्यायचे आहे. नक्कीच नोटीस इंग्लिशमध्ये कशी करायची त्याच्याबद्दलची माहिती मी तुम्हाला नक्कीच सांगणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये, किंवा उद्या तुम्हाला ते नोटीस मी नक्कीच दाखवणारसुद्धा आहे की उद्याच्या व्हिडिओमध्ये, कारण आपल्याला उद्या सभासार हे नवीन जे पोर्टल लॉन्च झालेलं आहे त्याच्यामध्ये आपल्याला आपली ग्रामसभा जी आहे ते ग्रामसभेचं सर्व काही डिस्कशन आहे ते तुम्हाला ऑलरेडी टाईप करून मिळणार आहे AI through. ते कसं करायचं त्याच्याबद्दलची माहितीसुद्धा आपण नक्कीच उद्या म्हणजे ज्या दिवशी आपली ग्रामसभा आहे त्या दिवशी आपण ते सांगणार आहोत, त्याच्याबद्दलची माहिती आपण बघू. परंतु आता आपल्याला याच्यात मीटिंगची नोटीस टाकायची आहे, तर आपण आता याच्यामध्ये मीटिंगची नोटीस टाकून घेणार आहोत. इथं आता आपण बघू शकता की जो इंग्लिशचा टेक्स्ट आहे तोच याने कॅप्चर केलेला आहे, मराठीची जे आपली नोटीस होती ते घेतलेली नाही आहे. त्याच्यानंतर schedule and public meeting notice जे आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे, यस करायचं आहे, जेणेकरून आपली जे ग्रामसभा आहे ते इथं शेड्यूल झालेली आहे. इथं तू खाली बघू शकता मीटिंग शेड्यूल सक्सेसफुलीचा मेसेज आपल्याला आलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये चेअरपर्सन ॲड करायचे, बऱ्याच गोष्टी ॲड करायच्या आहेत. जशा मागच्या PIAचा ज्यांनी ज्यांनी व्हिडिओ बघितला असेल ग्रामसभा शेड्यूलचा, Panchayat Nirnay Appचा, त्याच्यामध्ये सगळी डिटेल माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. याच्यामध्ये बॅक करायचा आहे, ठीक आहे. तुमची ग्रामसभा आता शेड्यूल झालेली आहे. इथं तुम्ही बघू शकता की प्री मीटिंग, ठीक आहे, प्री मीटिंग ॲक्टिव्हिटी याच्यामध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे. हे आहे प्री मीटिंग ॲक्टिव्हिटी, ठीक आहे. याच्यामध्ये हे टास्क आहे पेंडिंग, याच्यामध्ये दिसते तुम्हाला, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे, ठीक आहे. त्याच्यावर आपण क्लिक केलं, इथं बघू शकता की तुमची जे काही ग्रामसभा आहे ते ग्रामसभा इथं दिसते, ठीक आहे. तुम्ही जे ग्रामसभा शेड्यूल केली ते ग्रामसभा दिसते. इथं पेंडिंग टास्कचं एक ऑप्शन आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला जायचं आहे, ठीक आहे. तर इथं तुम्ही बघू शकता पेंडिंग टास्कवर मी क्लिक केलेलं आहे. आता तुम्ही याच्यामध्ये ॲड पर्सन, इन्व्हायटी, असिस्टंट, ठीक आहे, register agenda, upload stamp and copy meeting, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला भरायच्या आहेत. जोपर्यंत तुम्ही ह्या माहिती भरणार नाही तोपर्यंत ही माहिती जी आहे ते मीटिंग जी आहे ते मीटिंगची ही नॉर्मली साधी माहिती आहे. त्याच्यानंतर पुढची जी माहिती आहे ते आपण उद्याच्या मीटिंगच्या जे काही डेट आहे ते झाल्यानंतर भरायची आहे, ठीक आहे. तर ॲड चेअरपर्सन सुरुवातीलाच आपल्याला भरायचं आहे. अदर तुमचं जे कोणी असतील चेअरपर्सन जे असतात म्हणजे अध्यक्ष, ठीक आहे, ते आपण आता भरून घेणार आहोत.
त्यांचा मोबाईल नंबर, त्यांचं डिजिग्नेशन, नॉर्मली सरपंचच असतात. इथं सबमिट करायचं आहे. इथं बघू शकता की ॲड चेअरपर्सन जे आहेत ते आपले ॲड झालेले आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर इथं तुम्हाला आता इन्व्हायटी ॲड करायचे आहेत. इथं तुमच्या ग्रामपंचायतमध्ये बरेच इन्व्हायटी दिलेले असतील, सदस्य दिलेले असतील. मी याच्यामध्ये ॲड केलेले नाही आहेत, तुम्ही ॲड केले असतील तर ते तुम्हाला शो होतील. इथं सबमिट करायचं आहे, येस करायचा आहे, जेणेकरून तुमचे जे काही इन्व्हायटी आहेत ते सुद्धा याच्यामध्ये ॲड झालेले तुम्हाला दिसतील. इथं तुम्ही बघू शकता की चेअरपर्सन आणि इन्व्हायटी हे दोन्ही जे काही टॅब आहेत ते कंप्लीट झाल्यामुळे टिक झालेले आहेत. इथं असिस्टंट जे आहे ते तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायतचे जे काही सेक्रेटरी असतात, ग्रामपंचायत अधिकारी, ते याच्यामध्ये तुम्हाला त्यांचं ऑलरेडी आपण ॲड केल्यामुळे इथं तुम्हाला फक्त टिक करायचं. ठीक आहे. आता तुम्हाला अजेंडा म्हणजे तुमचं डिस्कशन जे काय आहे ते याच्यामध्ये टाकायचं आहे. ठीक आहे. तर याच्यामध्ये डिस्कशन तुम्हाला करायचं जे आहे ते कशावर करायचं आहे ते याच्यामध्ये तुम्हाला सर्च करायचं आहे. ठीक आहे. याच्यामध्ये अदरचं कोणताही ऑप्शन नाही आहे. ठीक आहे. तर याच्यात तुम्हाला ग्रामसभा जर असेल, ठीक आहे, इथं बघू शकता general other subject and agenda याच्यावर क्लिक करायचं आहे. इथं तुम्हाला तुमची थीम जी आहे ते निवडून घ्यायची आहे अदर्समध्ये आणि अपलोड अजेंडा not for सर्व्हरवर क्लिक करून येसवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा जो अजेंडा आहे तो सुद्धा याच्यामध्ये रजिस्टर झालेला तुम्हाला नक्कीच दिसणार आहे. अशा प्रकारे तुमचे 4 पॉईंट जे आहेत ते कंप्लीट झाले आहेत. शेवटचा पॉईंट आहे upload sign and stamp copy of agenda. तुम्ही जे काही अजेंडा आता निवडलेला आहे त्याची एक कॉपी असते, म्हणजेच त्याचा एक फोटो तुम्हाला काढायचा आहे, याच्यामध्ये तो फोटो ॲड करायचा आहे. ठीक आहे. आणि तो फोटोसुद्धा इंग्लिशमध्ये असला पाहिजे, जेणेकरून हे नाही तो फोटो घेतला पाहिजे. ठीक आहे. तर आपण याच्यामध्ये आता फोटो ॲड करून घेऊ. आता इथं बघू शकता की आपण अजेंडासुद्धा अपलोड केलेला आहे. इथं अपलोडवर क्लिक करायचं आहे, येसवर क्लिक करायचं आहे, जेणेकरून आपला जो काही अजेंडा होता त्याची कॉपी आपण इथं साईन आणि स्टॅम्प मारून इथं अपलोड करत आहोत. ठीक आहे. तर अशा प्रकारे आपण आपले 5च्या 5 स्टेप जे आहेत ते कंप्लीट केलेले आहेत. आणि आता याच्या पुढचे जे स्टेप आहे इथं बॅक करायचं आहे. ठीक आहे. बॅक करून घ्या. बॅक केल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता की खाली मीटिंग अटेंडन्स आणि डिस्कशन जे आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यामध्ये तुम्हाला पेंडिंग टास्क दिसणार आहे. ठीक आहे. इथं दिसतंय तुम्हाला पेंडिंग टास्क, हे जे आहेत हे उद्या मीटिंगच्या दिवशी तुम्हाला कंप्लीट करायचे आहे. ठीक आहे. कधी करायचे आहेत? मीटिंगच्या दिवशी. तुम्हाला जर चेक करायचं असेल तर पेंडिंग टास्कवर क्लिक करायचं. तुम्ही रजिस्टर अटेंडन्ससुद्धा करू शकत नाही. इथं डायरेक्टली तुम्हाला मेसेज देते की तुमची ग्रामसभा झालेली नाही आहे, त्या कारणाने तुम्ही रजिस्टर अटेंडन्ससुद्धा करू शकत नाही. ठीक आहे. हे जे टॅब आहे हा उद्या करायचा आपल्याला आणि उद्या आपण नक्कीच ग्रामसभा कंप्लीट झाल्यानंतर हा टास्क कंप्लीट करणार. ठीक आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवर बरेच उपयुक्त व्हिडिओ जे आहेत तुमच्यासाठी उपलब्ध आहेत आणि हा व्हिडिओ जो आहे तो आपल्या प्रत्येक मित्रापर्यंत पाठवा, जेणेकरून आजच्या आज उद्याच्या ग्रामसभा शेड्यूल होती.